अकोला येथून अंजनगाव बारीकडे दुचाकीने जात असताना अचानक गळ्याला चायना मांजा अडकल्याने गंभीर जखमी होऊन एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही खळबळजनक घटना नागपूर amravati राष्ट्रीय महामार्गावर गुडोरा उड्डाणपुलावर घडला आहे.
बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या amravati अकोला राष्ट्रीय महामार्गावर 14 जूनच्या दुपारी 1 वाजताच्या दरम्यान खळबळजनक घटना घडली. अकोला येथून पत्नी आणि 2 मुलांना सोबत घेऊन अंजनगाव बारीकडे येत असताना अचानक गळ्याला चायना मांजा अडकला. यावेळी गुडोरा उड्डाण पूलवर शुभम बिलेवार दुचाकी चालवत असताना जोरदार मांजा आवरल्याने चायना मांजाने गळ्याला चिरून अतिरक्तस्राव झाला. दुचाकी थांबवून शुभम यांनी गळ्याला अडकलेला मांजा काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र गळ्याला खोल जखम झाल्याने अतिरक्तस्रावामुळे गंभीर जखम झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मोदी हॉस्पिटलची रुग्णवाहिका दाखल होऊन डॉक्टर यादव यांनी amravati येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरनी मृत घोषित केले. याआधी सुद्धा amravati शहरात अनेकांच्या गळ्याला चायना मांजा अटकून अनेक व्यक्तीसह मुले गंभीर जखमी झाली, तर काहींना आपला जीव गमवावा लागला. यावरच पोलिसांनी याआधी अवैध चायना मांजा विक्रेता विरुद्ध धडक कारवाई सुद्धा केली होती. असे असताना आता सुद्धा छुप्या पद्धतीने चायना मांजाची विक्री होत असल्याची चर्चा दिसून येत आहे.